मित्र हो, अध्यात्माचे अनुभव प्रत्येकाचे वेगळे वेगळे असतात आणि तसंच प्रत्येकाचा अध्यात्माचा अर्थ आणि जाणीवही वेगवेगळी असते. प्रसादच्या अंतिम काळाच्या आधी 2 वर्ष जे जे प्रसंग लागोपाठ घडत गेले ती जणू कल्पवृक्षाची फळच होती. त्याचा दरवळ आजही मनात गुंजत असतो आणि असा प्रश्न निर्माण होतो की हे सगळं स्वप्नवत तर घडलं नाही ना? कोणतीही फळं फुकट कष्टाशिवाय मिळत नाही. माझ्या प्रसादने संगीताची, चित्रकलेची आणि अभ्यासाची कठोर साधना कशी केली आणि त्यानंतर परमेश्वर स्वामी माऊलीने त्याची प्रचितीही कशी दिली हे आपण आधीच्या भागांमध्ये ऐकले आहे. पण त्यासोबतच माझा प्रसाद एक वेगळं अध्यात्म जगत होता. कदाचित काहींना ते पचणार नाही, पण आपण ज्यावेळी काही अनुभव ऐकाल तेव्हा नक्कीच तुमचीही खात्री पटेल आणि असेच अनुभव आपण ह्या 2-3 भागांमध्ये ऐकणार आहात. मित्र हो, नमस्कार. परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. काही वेळा काहीतरी मिळावं म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारे परमेश्वराची पूजा प्रार्थना करत असतो, पण मला नक्कीच खात्री आहे की यापेक्षाही परमेश्वराचे आपल्यावर लक्ष आहे. परमेश्वर सतत आपल्या जवळ आहे आणि म्हणून परमेश्वराला आवडतील असे परमेश्वराचे नियम म्हणजेच निसर्गाचे नियम लक्षात ठेवून आपण आपली कर्तव्य कर्म करत राहिलो तर हेही एक वेगळं अध्यात्म आहे. परमेश्वराचे CC कॅमेरे आपल्यावर रोखलेले असतातच, पण त्याचा डेटा मात्र आपल्या शरीरामध्ये जी आत्मारूपी चीप जन्माला येतानाच बसवलेली असते त्यामध्ये सेव्ह होत असतो. साध्या भाषेत सांगायचं तर आपल्या मोबाईल चिपमध्ये चीप किती छोटी पण किती डेटा सामावलेला असतो, पण ही तर परमेश्वराची चीप असते. नियतीने माझ्या प्रसादच्या शरीराचं सर्व गणित बिघडवून जणू त्याची सत्वपरीक्षा घेण्यासाठी माझ्या पोटी जन्म देऊन त्याला जणू ह्या पृथ्वीतलावर ढकलूनच दिलं होतं. कर, काय करतोस बघूया. पण तरीही अशा साथ न देणाऱ्या शरीराचा बाऊ न करता, हताश न होता, कशाची अपेक्षा न ठेवता प्रसादने आपली कर्तव्य आणि कर्म खूप प्रामाणिकपणे केली. जणू त्यांनी प्रामाणिकपणाला उंचावलं होतं.
प्रसाद तरीही परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवून नित्यनियमाने आंघोळ झाली की अथर्वशीर्ष गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर ठरलेल्या वेळेत त्याचा अभ्यास, चित्रकला, गायन हेही करायचा. साधारण 9वीनंतर मात्र सायंकाळी रोज 15 ते 20 मिनिटं तो मेडिटेशन करायचा. त्यावेळी मंद लाईट आणि आम्ही कोणीही तिथे थांबायचं नाही. हे मेडिटेशन संपल्यावर जेव्हा तो सांगायचा की आई आता लाईट लाव, तेव्हा मी रोज पाहिलेला आहे की त्याचा चेहरा अतिशय तेजस्वी आणि गालावर एक वेगळी गुलाबी छटा मला दिसायची. हे मेडिटेशन आदरणीय कांचन सोनटक्के मॅडमच्या ओळखीच्या एका ताईने त्याला शिकवलेलं होतं, पण ते शिकवताना आम्हाला मात्र त्यांनी बाहेर बसायला सांगितलेलं. त्यामुळे तो मेडिटेशन कसं करायचा हे ते त्या ताईंना, प्रसादला आणि परमेश्वरालाच ठाऊक. आजकाल जी काही बाहेरची परिस्थिती आहे आणि काही प्रसंग पाहता मनात असं येतं की खरंच प्रामाणिकपणा हीच परमेश्वराच्या जवळ जाण्याची सर्वात मोठी साधना आहे आणि नेमकी ही साधनाच कधीकधी काही जणांना कळत नाही. प्रसादची ही प्रामाणिकपणाची साधना काय होती त्याचे काही प्रसंग आपण नंतरच्या भागात ऐकणार, पण आज एक छोटासाच प्रसंग मी तुम्हाला सांगते. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की 10वीनंतर की जी मला अशक्य वाटत होती ती वॉटर कलर चित्रकला त्याने प्रचंड मेहनतीने केली. गुरु चिचकर सरांनी त्याला खूप सुंदर मार्गदर्शन केलं. त्याचा कणा वाकला पण तो नाही थकला आणि त्याने छानच चित्रकला केली होती. एकदा काय झालं की त्याचं एक चित्र पूर्ण झालं. पूर्ण ते ओले रंग वाळले आणि नेमका कुठून तरी एका ब्रशमधील पाण्याचा थेंब त्या चित्रावर पडला आणि चित्राचा रंग तिथे विस्कटला. प्रसादला खूप वाईट वाटलं, कारण त्याच्यासाठी ती नुसती चित्रकला नव्हती तर प्रसव वेदनेनंतरची एक नवनिर्मिती होती. तो खूप दुःखी झाला आणि म्हणून त्याचे बाबा म्हणाले, थांब मी तुझं चित्र नीट करून देतो. मी म्हणाले, घे ना बाबांकडून करून. पण नाही, जे चित्र आपल्या सरांना दाखवायचं आहे आणि सरांनी आपल्याला करायला सांगितलं आहे त्या चित्रामध्ये बाबांची मदत घेणं म्हणजे त्याच्या दृष्टीने अप्रामाणिकपणा होता.
आपल्या गुरु आज्ञेप्रमाणे चित्र पूर्ण करून त्यांना दाखवायचं तर ते पूर्ण आपणच केलं पाहिजे, हा त्याचा प्रामाणिकपणा. आणि त्यामुळे त्याने बाबांकडून चित्र करून घेतलं नाही, त्याला ते मान्यच नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी मात्र चिचकर सरांना त्यांनी फोन केला आणि त्यांनी काही मार्गदर्शन केलं आणि मग प्रसादने त्या विस्कटलेल्या रंगावर खूप सुंदर फूल काढून त्या विस्कटलेल्या रंगाला जणू खूप शोभा आणली. असा त्याचा हा पराकोटीचा प्रामाणिकपणा पाहूनच परमेश्वर स्वामी माऊली त्याला जवळ घेत होती, त्याच्या जवळ येत होती. आणि म्हणूनच ज्यावेळी त्या परमेश्वर माऊलीलाही माहीत होतं, त्यामुळेच तिने पटापट अशी कल्पवृक्षाची फळं दिली. ती आपण नंतर ऐकणार, पण त्या आधीच्या दोन भागांमध्ये असेच जे काही प्रसंग आहेत प्रसादच्या प्रामाणिकपणाचे, नुसत्या प्रामाणिकपणाचे नाही तर पराकोटीच्या प्रामाणिकपणाचे, ते आपण यापुढील दोन भागामध्ये ऐकणार आहात. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. धन्यवाद मित्र हो. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.